आणि दीपाली संजय गाडेकर राहणार नारायणगाव यांनी दिलेल्या तक्रारीवरून काल आपण जे पूर्वी I P C होतं, इंडियन पिनल कोड, ते आता भारतीय न्यायसंहिता यामध्ये नवीन दोन हजार तेवीसच्या कायद्यान्वये नवीन बदल झालेला आहे. त्याच्यानुसार दीपाली संजय गाडेकर यांनी काल दिलेल्या तक्रारीवरून आपण प्रशांत जालिंदर मुळे यांनी त्यांच्या त्या म्हणजे दीपाली संजय गाडेकर आणि शैला उर्फ भारती विजय थोरात यांना लाकडी दांडक्याने आणि चाकूने मारहाण केल्याबाबत तसेच त्यांना गंभीर जखमी केल्याबाबत नारायणगाव पोलीस स्टेशन या ठिकाणी गुन्हा दाखल केलेला आहे. त्यामध्ये भारतीय न्यायसंहिता जे कलम एकशे नऊ म्हणजे पूर्वीचं I P सीचं तीनशे सात आहे, तर ते आता एकशे नऊ झालेलं आहे. तसेच भारतीय न्यायसंहिता एकशे अठरा एक, एकशे पंधरा दोन, तीनशे बावन्न, तीनशे एक्कावन्न दोन, तीनशे एक्कावन्न तीन प्रमाणे नवीन गुन्हा या ठिकाणी आपण दाखल केलेला आहे. त्यामध्ये आपण जे आरोपी आहेत प्रशांत जालिंदर मुळे यांना या ठिकाणी अटक केलेली आहे आणि त्यांना माननीय न्यायालयात हजर केलं असता त्यांना दोन दिवसाची पोलीस कस्टडी रिमांड मंजूर केलेले आहे. तर अशा प्रकारे आता म्हणजे कायद्यामध्ये जो बदल झालेला आहे त्या त्याप्रमाणे आता आपण या ठिकाणी नवीन कायद्याच्या अंमलबजावणीला सुरुवात केलेली आहे.